आमदार आले आपल्या दारी, डॉक्टर विजयकुमार गावितांनी गावात जाऊन जाणून घेतल्या समस्या.
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील बुपकरी, मलोनी या गावांसह इतर गावात जाऊन आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी आणि समस्या जाणून घेतल्या.
येत्या वर्षभरात संपूर्ण समस्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन डॉक्टर गावितांनी ग्रामस्थांना दिले. समाज मंदिर, संरक्षण भिंत, रस्ता काँक्रिटीकरण यासह मूलभूत समस्या सोडवण्याचा शब्द यावेळी गावित यांनी दिला. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.